मॅम, काय सांगाल आहात? आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ओव्हरऑल बजेट जे आहे ते सादर केला गेलं आहे देशासाठी, काय सांगणार ओव्हरऑल?
हे ओव्हरऑल बजेट तुम्ही बघणार तर खूपच बॅलन्स्ड बजेट आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, fiscal deficit. Fiscal deficit maintain केला आहे, ते प्रॉमिस ठेवलं आहे. इनफॅक्ट थोडं कमी झालं आहे, टू झिरो टू सेवनमधून आणखी थोडी कमी होणार आणि खूप खूप फुल तुम्ही बघणार तर बॅलन्स्ड बजेट आहे. युवावर, महिलांवर, स्किलिंगवर, उद्योगपतीवर, टुरिझमवर, इन्फ्रास्ट्रक्चरवर सगळं व्यवस्थित ध्यान दिलं आहे.
सर्वसामान्यांसाठी काय भेटणार आहे त्या बजेटमध्ये?
सर्वसामान्यमध्ये खूपच तुम्ही पॉझिटिव्हली बघणार तर त्यांनी जॉब अपॉर्च्युनिटीज, हेल्थ केअर, आमचे जे फार्मर्स आहेत, जे आमचे युवा आहेत, त्यांच्यासाठी सगळीकडे त्यांनी अपॉर्च्युनिटीज उघडले.
प्रायमरी सेक्टरमध्ये बघितलं ते देशासाठी खूप महत्त्वाचे असते. यावेळीस त्यांच्यासाठी काही नियोजन, स्कीम्स किंवा टेक्नॉलॉजी किंवा नवीन टूल्स जे आहेत ते इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहेत का?
ऑफकोर्स, हेच प्रोग्रेसिव्ह आउटलुक आहे भारत सरकारच्या. A I, digitalisation, content creation, युवांसाठी design, tourism, defence सगळीकडे त्यांनी ए आय आणि सस्टेनेबिलिटी वर विशेष ध्यान दिलं आहे.
ए I I am सारखं तीन विशेष नवीन हॉस्पिटलसुद्धा उभारण्यात येणार आहेत असंही सुद्धा उल्लेख केलं गेलं आहे बजेटमध्ये, काय सांगणार?
हो, फक्त हॉस्पिटल्स नाही, कॅन्सर केअर आणि विचित्र मेडिकल जे इक्विपमेंट्स आहेत, मे मेडिसिन्स आहेत, त्याचे पण इम्पोर्ट कस्टम ड्युटीला एक्झॅम्प्ट दिलं आहेत आणि वेगळ्या क्षेत्रात हेल्थ केअरला खूपच ध्यान दिलं आहे, मेंटल हेल्थ केअरला आणि हॉस्पिटल्स उघडायला विशेष ध्यान दिलं आहे.
कनेक्टिव्हिटीवर जर बघितलंच तर हाय हाय स्पीड रेल जे आहे त्याच्यासाठी या, या बजेटमध्ये उल्लेख केलं गेलं आहे, नवीन इंट्रोडक्शन केलं गेलं आहे, काय सांगणार आहोत?
परत तुम्ही बघणार तर हे खूपच पॉझिटिव्ह अप्रोच आहे. इन्फ्रास्ट्रक्चरला ध्यान दिलं आहे, रेल्वेला ध्यान दिलं आहे, metro to metro, three tier to two tier सिटीजला ध्यान दिलं आहे. मुंबईतून पुणे, पुणेतून हैदराबाद, बँगलोर, वाराणसी सगळीकडे कव्हर केलं आहे. आणि हेच नाही, वॉटर वर्क्स ऑल्सो, वॉटरवेजला पण खूपच ध्यान दिलं.
विशेषकरिता आता यूथ जे आहे, आपले जे देश आहेत ते यूथसाठी खूप मानले जातात, ओळखले जातात. यूथसाठी या बजेटमध्ये विशेष काय आहे?
एज्युकेशनला ध्यान दिलं आहे, त्यांच्या हेल्थला ध्यान दिलं आहे, कसं ते प्रोग्रेस करणार त्याला विशेष ध्यान दिलं आहे. ए I, digitalisation, त्यांच्यासाठी कॉलेजेस उघडलेत, विमेनसाठी, महिलांसाठी त्यांनी हॉस्टेल्स उघडण्याची हे केली आहे, कमिटी ठेवली आहे आणि कॉन्टेंट क्रिएशन, डिझाईन मॅनेजमेंट सगळं करे त्यांना व्यवस्था दिली.